राज्यातील अत्याचाराच्या घटनांविरोधात ऑल इंडिया पँथर सेनेच्या वतीने निवेदन. ऑल इंडिया पँथर सेनेने राज्यात वाढत्या महिला अत्याचारांच्या घटनांविरोधात जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांकडे निवेदन देऊन या प्रकरणांची फास्ट ट्रॅक कोर्टात सुनावणी करण्याची मागणी केली आहे. ऑल इंडिया पँथर सेनेच्या मते, गेल्या आठवड्यात राज्यात अनेक ठिकाणी महिलांवर अत्याचार आणि बलात्काराच्या घटना घडल्या आहेत. या घटनांना गंभीर धरून सरकारने त्वरित कारवाई करणे आवश्यक आहे. त्यांनी या प्रकरणांमध्ये पीडितांना न्याय दिला जावा आणि दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. पँथर सेनेने असाही आरोप केला आहे की अनेकदा पोलीस प्रशासन या प्रकरणांमध्ये दबाव आणून गुन्हे नोंद करण्यास उशीर करतात. त्यामुळे पीडित महिलांना न्याय मिळण्यात अडचणी येतात. ऑल इंडिया पँथर सेनेच्या या निवेदनानंतर आता प्रशासन या प्रकरणांकडे कसे पाहते, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आज रोजी ऑल इंडिया पँथर सेना धुळे जिल्हा युनिटच्या तर्फे आम्ही निषेध आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनाला शाळेच्या, कॉलेजच्या महिला देखील आलेल्या होत्या. विषय असा आहे, गेल्या आठवड्यात 9 ठिकाणी ते 10 ठिकाणी बलात्कार झालेले आहेत. महिलांवर बलात्कार झालेले आहेत, महिलांचा विनयभंग झालेला आहे, लहान मुलींवर बलात्कार झालेला आहे. अगदी 4.5 वर्षाच्या मुलींवर शाळेत बलात्कार झालेला आहे. त्यानंतर बुलढाणा या जिल्ह्यामध्ये तिथे देखील शिक्षकाकडून 6 वर्षाच्या 6 मुलींवर लैंगिक अत्याचार झालेला आहे. याच्या निषेधार्थ ऑल इंडिया पँथर सेना धुळे जिल्हा युनिटच्या माध्यमातून आम्ही जाहीर निषेध करत आहेत. विषय असा आहे, बदलापूर गेटने येथे 2 चिमुरडींवर एका नराधमाने बलात्कार केला. त्या नराधमाला फाशीची शिक्षा दिली गेली पाहिजे आणि ती केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवली पाहिजे, अशी आमची मागणी आहे. जय भीम.